हैदराबाद रोडवरीलचंदन काटा या ठिकाणी आयशर आणि ट्रकचा समोरासमोर अपघात झाला. ही घटना शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. मालट्रक क्रमांक MH 24 AU 5869 हा वजन करण्यासाठी चंदन काटा या ठिकाणी वळण घेत असताना आयशर क्रमांक KA 63 AO 0442 यांनी समोरून जोराची धडक दिल्याने हा अपघात घडला. दरम्यान या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून दोन्ही गाड्यांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. घटनास्थळी पोलीस दाखल होत अधिक तपास करत आहेत.
वो इधर आओ थोड़ा, इधर साइड को आगे जाने का।
चला, चला, गर्दी खाली करा.